नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण देवाचे दर्शन घेऊ. आणि आज आहे दर्श वेळ आमावस्या, तसं तुम्हाला मी काल सांगितलेलंच आहे. काल झाला भाजीपाला, तर तुम्हाला आमची शेताकडे जाण्यासाठी पूर्ण तयारी झालेली आहे. तुम्हाला तसं दाखवते आणि घर कारभाराची आणि शेत कारभाराची तुम्हाला ओळख करून देते. चला, हे आहे शेत कारभारी आणि माझा भाऊ पण आहे मोठा.
हाय
आणि इथं आमची पूर्ण तयारी झालेली आहे. हे टोपलं भरून घेतले आहे आणि ही आंबील पूर्ण सजवून घेतली आहे, हळदी कुंकाची ठिपके लावून हे पूर्ण तयार झाले आणि आम्ही सगळे सर्व तयार झालेलो आहोत.
सर, नमस्कार. चालू आहे का बंद आहे आज? चालू आहे बँक का? तेच म्हणलं चालू आहे का बंद आहे ते विचारावं.
तर तुम्हाला शेतामध्ये गेल्यावर बोलते तुमच्याशी.
ठीक आहे. शेतात पेरले गहू आणि अश्विनीचं नाव घ्यायला भाऊ कशाला खाऊ?
भाऊ कशाला
चुंबळ लागतंय ना असलं ते.
कारभारी. तर आम्ही निघालो आहोत. आंबील ही डोक्यावरच घेऊन जावं लागते, त्यामुळं आंबील डोक्यावर आम्ही घेऊन चाललो आहोत. हे बघा, आम्ही थोडा वेळ पूर्वीच आलो आहोत आणि ही कोप तयार झालेली आहे. कोप ही 5 पेंड्याची असते पूर्ण. ही महालक्ष्मीसाठी आम्ही घर तयार करतो इथे पूजा करण्यासाठी. आणि हे जागा आम्ही साफ करत आहोत.
इकडं असं ठेव.
असं घ्यायचंय का?
हा
सोडा की घेते सोडा.
आव राहू द्या जागी, असं राहू द्या बरोबर.
ते लक्ष्मी बनवण्यासाठी तयारी चालू आहे. लक्ष्मी चिखलाचीच असते आणि लक्ष्मी 5 बनवावं लागतं है ना भ्या?
5 लक्ष्मी मूर्ती जमत नाही, लक्ष्मी मातीचीच बनवायची असते. कारण आपली ही पूजा आजची जी अमावस्येची पूजा आहे खास तर मातीचीच पूजा केलेली असते.
काळी आईचीच
जमिनीची पूजा आपण आई समजतो, त्याच्यामुळं त्याची लक्ष्मी त्याच मातीपासून बनवतात. त्याचं महत्त्व त्याच्यामुळं आहे. मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याचा काही फायदा नाही होत.
मातीचीच लक्ष्मी बनवायची असते ना.
टाक ना.
प्रणील कसा बघायला, त्याला आश्चर्य वाटायला, पप्पा काय करायले ते. हे प्रणील, पप्पा काय बनवलेत रे?
दाद्या मातीत कधी खेळत नाहीत पप्पा.
हा नाही, लक्ष्मी म्हणाले रे पिलू.
लक्ष्मी. आई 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 लक्ष्मी. लक्ष्मी झाला आम्हाला बोलतेस का?
लक्ष्मी झाल्यानंतर पूजा करायची.
आम्हाला बोलते का हे झालं?
हो हो, बोलवते जा.
चल आपण पडलं पण कोण खराब केले?
काय म्हणाले तुम्हाला?
चांगलं आहे की.
लक्ष्मीचे डोळे तयार करण्यासाठी हे दगड इथलेच घ्यायचे.
आम्ही
हे बघा, याचेच डोळे बनवायचे.
डोळे
पहिली लक्ष्मी तयार झालेली आहे बघा.
मला बी बोलायचे लक्ष्मी.
आणि हे डोळे.
नको नको, मला बी येते.
किती छान वाटायले.
लक्ष्मी अशी.
हां, दाखव असं बाई.
थोडं
पप्पाला लागणार आहे पाणी सर.
तिचं नाक थोडं चांगलं कर.
पप्पा ये भेटलं चिक्कल चिक्कल का चिखल चिखल नाही, माती भेटली. ए, मी पण खेळणार सोबत.
छान छान बनवली.
हे काय? चला आपण आता
अशा आणखी बनवायच्या आहेत.
करू.
दाखवते.
आपण इथलंच मग.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. रमण गोविंदा गोविंदा, हर हर
महादेव, मोरया.
गणपती बाप्पा हा, राहू दे, ते काढू नको. जावा बरं पटपट करून.
जावा आता तुमचं वाडा जेवाय आता. निवद काढले सगळे केले, आता वाडा हा, होलग होल करा की लगेच मग आता.
आता welcome welcome नाही का? बेबी पण तिकडच कापायला लागल्या मग तुम्ही.
पप्पा.
हुलगे हुलगे म्हणायचं मामा, चालन फुलगे म्हणतो, हुलगे हुलगे नाही.
पाया पड.
म्हणा.
आपाट जीव त्याच्यावर त्याचा. सालम पोलगे होलगे होलगे सालम पोलगे.
अरे थांब.
होलगे सालम पोलगे होलगे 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 होलगे.
कुठे सरक?
पोलगे होलगे होलगे सालम पोलगे होलगे होलगे सालम पोलगे.
थोड्या वेळापूर्वीच आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे. आणि हरभरा बघा, पूर्ण शेत दाखवते तुम्हाला मी. आणि इकडं आहे जुंधळा आणि मिरच्या आहेत तिथं. इथं लसूण कांदे पण लावलेले आहेत. आणि इथं आई आमची उतू दौडत आहे.
येळा आमच्यामुळे आमच्यात असं
बघा, वेळ आमुषामुळं जायच्या पुढं हे करतात.
घरापुढे
आई सांगा.
घरला जायच्या पुढे असं घरला जायच्या पुढे आमच्यात येळा मुशाला उतू दौडत्यात.
आणि हे कुठं उतू जाते ते बघतात.
हा बघत्यात त्या शेवायाचा मध्ये
आणि ती ज्या साईडनं ते जास्त गेलं त्या साईडनं पीक जास्त आलं असं म्हणतात.
म्हणतात.
आणि ह्या वर्षी पाऊस नसल्यामुळं हरभरा तेवढा जास्त काही चांगला आलेला नाही. तुम्हाला तर माहीतच आहे, ह्या वर्षी पाऊस नव्हता. आणि साखर टाकायचं. हे बघा आई टाकत आहे.
साखरेचा डबा आणलं कोणी.
आणि हे हरभरा आहे. तुम्हाला मागच मी गरगटी भाजीचा व्हिडिओ दाखवला होता. तर हे असं खुडून हे सुकवायचं, सुकून यामध्ये बेसन पीठ टाकून ती गरगटी भाजी करायची.
पुरी काय पुरी.
कुण्या साईडनं जाते ते बघा होतो, किती छान दिसायले आई.
हा छान दिसतंय ते.
<laughs>
कसं झाले बेस्ट वाटला ते.
हो
हा चाल बघ, ते तिकडे ते तिकडे गेलं, तिकडे गेलं आपल्या इकडे या.
हे का बघा बघा, त्या साईडनं गेलेला आहे. त्या साईड नाही, त्या साईडनं गेल्यावर तिकडं जास्त पिकतं का
हा पिकते आमच्यात असे म्हणतात म्हणायचं.
असे म्हणतात आमच्या इकडं. त्या साईडनं भरपूर पिकतं म्हणून.
तेव्हा का, तेव्हा का इकडंच आलं बघा खरंच.
हे का
<laughs> तेव्हा का, तेव्हा का इकडंच आलं बघा.
आमच्या आईच्या साईडनं जास्त पिकतं काय की.
हेव का <laughs> नाही ग, गहू पिकलेला.
होय, मिस्टर आमचे बसलेले आहेत इकडं. तर आमच्या इकडं वेळ आमावस्या अशी साजरी होती. कशी वाटली आमची वेळ आमावस्या ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.